भोरपासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या रायरेश्वर पठारावर रंगीबेरंगी रानफुलांची चादर पसरली आहे. सुमारे बारा किलोमीटर लांब आणि अडीच किलोमीटर रुंद या परिसरात विविध प्रकारची रंगीबेरंगी फुले, हिरव्यागार वेली एखाद्या गालिच्यासारख्या दिसतायत. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतलेले शिवकालीन शंकराचे मंदिर रायरेश्वर पठारावर आहे. रायरेश्वर पठार रंगीबेरंगी रानफुलांनी बहरलं असून किल्ल्याच्या पठारावर दहा ते पंधरा प्रकारच्या रंगीबेरंगी फुलांच्या छटा पर्यटकांसाठी आकर्षणाचा विषय ठरतायत. पठारावरील हे मनमोहक दृश्य पाहण्यासाठी दरवर्षी पर्यटक येथे गर्दी करतात. तसेच अनेक अभ्यासक दिवसभर किल्ल्याची भटकंती करून फुलांचा आणि हिरव्यागार वेलीचा अभ्यासही करतात. सध्या हा फुलांचा बहर लोकांना खुणावतोय.